हे upvasache aape मस्त टम्म फुगलेत आणि छान कुरकुरीत झालेले आहेत. आतून छान जाळीदार आणि लुसलुशीत आहेत. बनवायला खूप वेळ लागत नाही, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. उपवासाला बऱ्याच वेळेला खिचडी वगैरे खावीशी वाटत नाही, त्यावेळेला असे आप्पे आणि चटणी एकदा बनवून बघा, खूप टेस्टी आणि झटपट तयार होतात. रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप इतकी वरई घेतलेली आहे. वरई ही अशी दिसायला रव्यासारखी असते आणि कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी आरामात भेटून जाते. त्याचबरोबर इथं मी पाव कप इतका साबुदाणा घेतलेला आहे. आता याला मिक्सरवरून थोडंसं रवाळ असं वाटून घ्यायचं आहे, खूप बारीक पावडर करायची नाही. हे बघा, असं जाडसर असंच मी वाटून घेतलेलं आहे. आता याचमध्ये इथं मी पाव कप इतकं दही घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर पाव कप इतकं पाणीसुद्धा घेतलेलं आहे. हे मिक्सरमधून पुन्हा एकदा आपण थोडंसं फिरवून घेऊयात. तर हे बघा, याप्रमाणे याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आपण एखाद्या मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. तर सर्व बॅटर मी एका बाउलमध्ये काढून घेतलं. हे खूप घट्टसर आहे, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं अगदी दोन ते तीन चमचे पाणी घालून विसळवून घेतलेलं आहे. आता इथं एका बाउलमध्ये मी दोन मीडियम आकाराचे बटाटे त्याची साल काढून स्वच्छ धुवून पाण्यामध्ये किसून घेतले होते. त्याच्यातील सर्व पाणी निथळवून घ्यायचं आणि या मिश्रणामध्ये हा बटाटा घालायचा आहे. त्याचबरोबर चवीपुरती मिरची घेतलेली आहे. इथं मी दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. दोन ते तीन चमचे जाडसर शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि हे सर्व मिश्रण आता चमच्याने चांगलं असं एकसारखं मिक्स करून घ्यायचं, चांगलं एकजीव करून घ्यायचं. सैलसर असं हे मिश्रण आपल्याला बनवायचं नाही, तर याप्रमाणे हे मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. मिश्रण तयार झाल्यानंतर याच्यावर एक प्लेट ठेवायची आणि अर्धा तासासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण आप्प्यांसोबत खायला एक चटणी बनवूयात. तर त्यासाठी इथं मी मुठभर भाजके शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याचबरोबर पाव कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. याऐवजी तुमच्याकडं ओलं खोबरं असेल तर ते तुम्ही इथं अवश्य वापरू शकताय. त्याचबरोबर तिखटासाठी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या चवीनुसार मिरची कमी जास्त करू शकताय. चवीपुरतं मीठ घालायचं, दोन चमचे दही घ्यायचं, गरजेनुसार पाणी घ्यायचं आणि मिक्सरवरून याची सुद्धा छान अशी चटणी बनवून घ्यायची आहे. तर बघा, याप्रमाणे ही चटणी मी तयार करून घेतलेली आहे. एका बाउलमध्ये काढून घेतली, थोडंसं पाणी घालून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. ही चटणी तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकताय, खूप छान लागते. पण याच्यावर मी छोटासा तडका घालणार आहे. तर फोडणीसाठी इथं कडल्यामध्ये मी थोडंसं शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. हे चांगलं कडकडीत गरम करून घेतलं. याच्यामध्ये तीन लाल मिरच्या घेतल्या. तुम्हाला उपवासाला जिरे चालत असतील तर ते सुद्धा तुम्ही इथं वापरू शकताय. आणि आता ही चुरचुरीत फोडणी या चटणीवर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं.
मस्तच. ही आपली उपवासाची चटणी तयार झालेली आहे. आता ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूयात आणि तोपर्यंत बघा हे आपलं पीठसुद्धा छान असं भिजलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडासा खायचा सोडा घालायचा आणि हे चांगलं एकाच दिशेने मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला उपवासाला सोडा वगैरे घालायचा नसेल, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. असं मिश्रण करून तुम्ही रात्रभरासाठी ठेवलं तर हे छान दुसऱ्या दिवशी फर्मंट होईल आणि याचे आप्पे तुम्ही बनवू शकताय. आता आप्पे पात्रामध्ये मी थोडं थोडंसं शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. याऐवजी तुम्हाला तूप वापरायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही इथं वापरू शकता आणि चमच्याच्या साहाय्याने याच्यामध्ये आपल्याला हे बॅटर भरून घ्यायचं आहे. तर सर्व रखाण्यामध्ये मी हे बॅटर भरून घेतलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनिटासाठी मंद गॅसवर हे चांगलं शिजवून घ्यायचं. पाच मिनिटांनी झाकण काढून आप्प्यांवरती थोडं थोडंसं तेल घालायचं आणि हे आप्पे आपल्याला पलटवून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूनी सुद्धा हे आप्पे छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जर साईडने गॅसची फ्लेम लागत नसेल तर असे आप्पे पात्र फिरवून फिरवून आप्पे छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकताय आप्पे छान असे टम्म फुगलेले आहेत, मस्त दिसताय, छान खमंग आणि कुरकुरीत झाले आहेत. तुम्ही सुद्धा उपवासा दिवशी असे आप्पे करून बघा, कसे झाले कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.